अनुदानाची भीक नको आमच्या दुधाला दरवाढ द्या छावा क्रांतीवीर सेनेची मागणी येवला तहसील कार्यालयात निवेदन राज्य शासनाने विधानसभेच्या अधिवेशनामध्ये दुधाला प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याचे जाहीर केले मात्र सदरचे अनुदान हे दूध डेअरी चालकाच्या खात्यात जाणार असून आमच्या हातात काहीच पडणार नाही मात्र आम्हाला शासनाची भीक नको आमच्या दुधाला दरवाढ द्या अशी मागणी छावा क्रांतीवीर संघटनेने केली आहे दुधाला दरवाढ न मिळाल्यास तहसील कार्यालयासमोर आंदोलन केले जाणार असल्याची माहिती छावा क्रांतीवीर संघटनेच्या वतीने देण्यात आली आहे या प्रसंगी नाशिक जिल्हा संघटक गोरख संत तालुका प्रमुख प्रफुल गायकवाड प्रमुख विजय मोरे संपर्क प्रमुख जालिंदर मेंढकर कार्याध्यक्ष अण्णा सोमासे उपप्रमुख संदीप पवार गोरख साबरे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आज छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने जे दोन दिवसापूर्वी अधिवेशनामध्ये पाच रुपये दुधाला अनुदान देण्यात आलं ते दुधाला आम्हाला अनुदान नकोय कारण आमच्या ते दुधाचं अनुदान आमच्या थेट शेतकऱ्याच्या न ते तर आमची मागणी अशी तुम्ही अनुदान देण्याऐवजी आमच्या गाईच्या दुधाला प्रति लिटर चाळीस रुपये भाव देण्यात यावा या आम्ही राज्य सरकार व केंद्र सरकारकडं मागणी करतो जर समजा आम्हाला नऊ तारखेपर्यंत जर राज्य आणि केंद्र सरकारने याच्यावर ठोस निर्णय थो जर न घेतल्यास तर नऊ तारखेला आम्ही मान्य तहसीलदारांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन करणार आहोत आणि जे केंद्र सरकारने दुधाची पावडर आयात केली जर दुधाला आज पंचवीस रुपये लिटर भाव आहे जर पाणी जर घ्यायला गेलं दुधाची पाण्याची बाटली जर घ्यायला गेलं तर वीस रुपये प्रति लिटरनी भेटते जर आमच्या गाईच्या दुधाचा भाव जर पाच पंचवीस रुपये असेल पाच रुपये एक्स्ट्रा आहे फक्त जर आमच्या दुधाला चाळीस रुपये प्रति लिटर भाव देण्यासाठी राज्य आणि केंद्र सरकारनं कुठलाही माग नाही जर न दिल्यास आम्ही नऊ तारखेला मान्य तहसीलदारांच्या डालनामध्ये हे आंदोलन करणार आहे जोपर्यंत दुधाला भाव देत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन करणार आहोत छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने येऊला तहसीले ते दूधवाढीसाठी आंदोलन दूधवाढीसाठी आम्ही निवेदन दिले आहे काल अधिवेशनात सरकारने पाच रुपये आणि अनुदान देऊ असं जाहीर केलं होतं तर सरकारला आमची एवढीच विनंती आहे की तुम्ही जे अनुदान देत आहे ते थे थेट शेतकऱ्याच्या खात्यात न जाता किंवा दूध उत्पादक शेतकऱ्याच्या खात्यात न जाता ते डेरीवाल्याच्या खात्यात जाते जर तुम्हाला ते शेतकऱ्याच्या खात्यात देता येत असेल तर द्यावं नाही अन्यथा ती पाच रुपये ही भीक म्हणून आम्हाला देऊ नये याच्यानंतर जर तुम्ही दुधाला चाळीस रुपये भाव दिला नाही तर छावा क्रांतीवीर सेना येत्या काही दिवसात म्हणजेच नऊ तारखेला तहसीलदार साहेबांच्या दालनामध्ये ठिया आंदोलन करणार असून त्याची जी काही जबाबदारी किंवा जे काही होईल त्याची जबाबदारी ही प्रशासनाची असेल